नमस्कार, कुकिंग मेड इझी या चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे चिकनपासून बनणारे चिकन कंटाकी. चिकन कंटाकी बनवण्यासाठी आपण बोनलेस चिकन घेतलेलं आहे. छोटे छोटे काप करून घेतले चिकनचे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि नंतर आपण जे चिकन आहे त्याला मॅरिनेट करणार आहे. हळद टाकून घ्यायची आहे, लाल तिखट, चवीनुसार मीठ, जिरा पावडर आणि गरम मसाला सर्व टाकून आपल्याला अंडे घ्यायचे आहेत. अंडा आपल्याला फोडून त्याच्यामध्ये टाकायचे आहे. 2 अंडे आपण त्याच्यामध्ये फोडून टाकणार आहोत आणि दोन्ही अंडे फोडून टाकल्यानंतर मिक्स करून, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. 15 ते अर्ध म्हणजे 15 मिनिट किंवा अर्धा तास जसा आपल्याला वेळ मिळेल तसं आपण ते मॅरिनेट करून ठेवू शकतो. मी अर्धा तास त्याला मॅरिनेट करून ठेवत आहे. आता मी चिकन मॅरिनेट करून बाजूला ठेवले. आता तोपर्यंत त्याला लागलेले मी ब्रेड तयार करते. ब्रेड एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले. 3 ते 4 ब्रेड घेतलेत. आता ब्रेडला बारीक करून घेतलं, एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. जास्त जाडसर पण नको आणि जास्त बारीक पण नको, अशा पद्धतीनं आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आता अर्धा तास झालेला आहे, आपलं चिकन छान असं मॅरिनेट झालेलं आहे. तर जो आपण ब्रेडचा भुगा तयार केलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला जे चिकन आहे तो चिकनला आपल्याला लावून घ्यायचं आहे. एका कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. तेल छान असं तापलं आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला जे चिकनचे पीस आहेत ते आपल्याला तळून घ्यायचे आहे. एक एक करून टाकत आपण सर्व तळून घेणार आहेत. मीडियम लो गॅसवरतीच आपल्याला छान तळायचे आहेत, कारण फास्ट गॅस ठेवल्यामुळे काय होईल, लगेच आतमध्ये कच्चे राहू शकतात आणि बाहेरून लगेच जळू शकतात. त्याच्यामुळे आपल्याला मीडियम ते लो गॅसवरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत. छान असा मरून कलर येईपर्यंत आपण छान असे चिकनचे जे पीस आहेत ते आपण तळून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने एक एक करत आपण सर्व जे चिकन आहे ते आपण तळून घेणार आहोत. छान असे खाण्यासाठी असे खूप मस्त खुसखुशीत असे तयार होतात. हे बघा, अलटून पलटून आपण सर्व तळून घेणार आहोत. आतापर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवरती तुम्हाला असेच नवीन नवीन रेसिपी बघायला मिळतील. अशा पद्धतीने सर्व जे चिकन आहे ते तळून घेतलेलं आहे. तर आपली चिकन कंटाकी जी आहे ती तयार आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. लहान मुले जर चिकन खात नसतील तर त्यांच्यासाठी पण खूप छान असं आहे, खूप आवडीने ते खातील. तर बघा, मी तुम्हाला एक करून दाखवते किती छान असं चिकन आपलं झालेलं आहे.